नांदूर येथील धक्कादायक घटना. संदीप संजय अहिरे या सख्ख्या मावस भावानेच केला मावस बहिणीचा गर्भपात. आरोपी संदीप संजय अहिरे, किशोर कारभारी निकम व मदतनीस आरती राजेंद्र पाटील यांनी आतापर्यंत किती पीडित महिलांचे, मुलींचे गर्भपात केले हे शोधणे गरजेचे आहे. लॅबमध्ये कामगार दाभाडी येथील किशोर कारभारी निकम वयवर्ष 42, आरोपी आरती राजेंद्र पाटील राहणार खांदगाव वयवर्ष 46 यांच्या मदतीने गर्भपात केलाय. दरेल येथील लिंगपिसाट आरोपी कृष्णा लहानू कुनगर वयवर्ष 28 याने ओळखीचा फायदा घेत पीडित मुलीशी जवळीक साधत गेली 2 ते 3 वर्षापासून तिच्यावर सातत्याने बलात्कार केला व तिने मला तुझ्यापासून दिवस गेले आहेत असे सांगताच आरोपी कृष्णाने शक्कल लढवत पीडित मुलीच्या मावस भावाला मदतीला घेऊन त्याला नांदूरला पाठवले. मुलीच्या मावस भावाने माझ्या आईचे ऑपरेशन झाले आहे असे सांगून पीडित मुलीला नवसारी येथे घेऊन गेला. नवसारी येथे मुलीच्या मनाविरुद्ध त्याने किशोर निकम, आरती पाटील यांना बोलावून गर्भपात केला म्हणून पीडित मुलीच्या काकाने नांदगाव पोलीस ठाण्यात फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 84/2024, भादवी कलम 376(1), 312, 313, पोस्को कायदा कलम 4(6 सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायदा कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी कृष्णा लहानू कुंगर याची नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. फरार आरोपी संदीप संजय अहिरे वयवर्ष 30 यास नांदगाव पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे पोलिसांनी अटक करून मालेगाव न्यायालयात हजर केले असता 4 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
नांदगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक भोळसर मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, त्याच्यामुळे पोक्सो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट पण त्याच्यामध्ये ॲक्ट होतो. 376, 312, 313 अशी कलमं आहेत. म्हणजे त्या मुलीला आरोपीकडून दिवस राहिली, गर्भवती राहिली आणि नंतर त्यांनी त्याचा गर्भपात केलेला आहे. तर या घटनेमध्ये आपण मुख्य आरोपी जो आहे कृष्णा म्हणून त्याला अटक केलेली आहे 8/3/24ला. त्याच्यानंतर त्याला मदत करणारा, म्हणजे गर्भपात करण्यासाठी मदत करणारा मुलीचा एक सख्खा मावस भाऊच आहे, त्याला पण अटक केलेली आहे 1/4/24ला. आणि 3 आणि 4 नंबरचा आरोपी आहे त्यांना पण 2/4/24ला अटक केलेली आहे. अद्याप पाहतो हे सगळेचे सगळे आरोपी सेंट्रल जेलला आहेत. गुन्ह्याचा बराचसा तपास आता याच्यामध्ये झालेला आहे आणि लवकरात लवकर याच्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात येईल. कुठलाही कम्युनल टेन्शन नाही किंवा कुठलाही याच्यापासून वादविवाद नाही, परिसरामध्ये शांतता आहे.